सर्व अच्युत गोत्री बांधवांना सादर दंडवत प्रणाम. धर्मगप्पा विथ धनंजय या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनपूर्वक मी धनंजय लोणारकर सहर्ष स्वागत करतो. आज मी पुसद तालुक्यातील यवतमाळ जिल्ह्यातील खर्शी हर्षी खर्शी या तीर्थस्थानाला खांडीला आलेलो आहे. महानुभाव पंथाचे आराध्य दैवत असणाऱ्या शिराय अवतार असणाऱ्या श्री दत्तात्रय प्रभूंच्या या खांडीवरती मी आलेलो आहे. श्री दत्तात्रय प्रभूंचं दर्शन घ्यावं, त्यांना त्यांच्या श्रीचरण स्पर्शाने पावन झालेल्या तीर्थक्षेत्र असणाऱ्या जिथे रोज निद्रेला येतात श्री दत्तात्रय प्रभू त्या माहूरला जावं असं प्रत्येक दत्तप्रभू भक्ताची इच्छा असते. मात्र आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी तिथे जाण्याला नकार दिलेला आहे, म्हणजे निषेध केलेला आहे. माहूरला जाऊ नका देवतेच्या अधिष्ठानामुळे असं सांगितलेलं आहे. आणि मग श्री दत्तात्रय प्रभूंची भेट व्हावी, त्यांचं दर्शन व्हावं यासाठी आमचे पूर्वज असणारे आचार्य विश्वनाथ बास बाळापूरकर यांनी या स्थानाची म्हणजे या खांडींची निर्मिती केली. 12 ठिकाणी 12 मंदिरं तयार केली, ओटे बांधले आणि त्यामध्ये श्री दत्तात्रय प्रभूंच्या विशेषाची स्थापना केली. त्यालाच 12 खांडी असं म्हणतात. त्यापैकीच पुसद अंबाळी रोडवरती उजव्या हाताला साधारणपणे एक 4-5 किलोमीटरवरती ही हर्षी खर्शी म्हणतात ती आहे. धन्यवाद काका. ही स्थान लाईट आहे का? लाईट नाही का? ही हर्षी खर्शी ज्याला म्हणतात ते श्री दत्तात्रय प्रभूंच्या श्रीचरण स्पर्शाने पावन झालेली ही ती खांड आहे. अंबाळीला जात असताना आपण उजव्या हाताला एक कच्चा रस्ता लागतो, त्या कच्च्या रस्त्यानं ही खांड हे स्थान वंदन करायला मिळेल. आणि मग मगा जसं सांगितलं, श्री दत्तात्रय प्रभूंचं दर्शन घ्यावं अशी इच्छा असते, त्यांच्या स्थानाचं दर्शन घ्यावं अशी इच्छा असते, मात्र स्वामींच्या नकाराने जाता येत नाही. आणि मग या 12 खांडींचं दर्शन घेतलं, या 12 खांडींचं दर्शन घेतल्यानंतर श्री दत्तात्रय प्रभूंचं माहूर तीर्थस्थान वंदन केल्याचं गोमटं पुण्य मिळतं अशी श्रद्धा आहे. आणि म्हणूनच या स्थानाला या 12 खांडींना वंदनाला सर्वजण येत असतात. अर्थात अज्ञानतेमुळे बरीच जणं या 12 खांडींच्या दर्शनही घेतात, दर्शनालाही येतात आणि सोबतच माहूरलाही जातात. हे अज्ञानतेमुळे होत असतं. जर या 12 खांडींचं दर्शन घेतलं तर माहूरला जायची गरज नाही. असं हे तीर्थस्थान एकांत आहे, अगदी गावापासून दूर.
देवाचं स्मरण सहज करू शकतो आपण एकांतात राहून. एकांत प्रिय आहे. बऱ्याच वेळा लोक म्हणतात की आम्हाला स्थानवंदनाला जायचं, स्मरणाला जायचं, पण जागा नाही आहे. हे बघा ना, निवांत आहे. तुम्हाला इथे फक्त देवच डिस्टर्ब करू शकतो, बाकी कोणीही डिस्टर्ब करू शकणार नाही. आणि हे जे 12 ठिकाणं आहे खांडी, ते 12 ठिकाणाहून रात्री माहूरचा जे मंदिर आहे माहूरचं, त्या मंदिराचा कळस दिसतो किंवा लाईट दिसतो असं म्हणतात. आणि त्यामुळे हे मंदिर या टेकड्यांवरती आहे. पुसद, हर्षिकर्षी, शिळोणा, गगनमाळ, दगड धानोरा, चुरमुरा अशा संपूर्ण त्या एकूण 12 खांडी आहेत. तुम्ही माहूरला जाण्याऐवजी या खांडींचा जर पर्याय निवडला तर नक्की श्री दत्तात्रय प्रभूंच्या स्थानवंदनाचं गोमटं लागेल. आणि पुन्हा एकदा सांगेल, अंबाळीला पुसदहून अंबाळीला जाता असताना अवघ्या 4 किलोमीटरमध्ये हे स्थान आहे. तुम्ही नक्की या. दंडवत प्रणाम.